नमस्कार, मी पल्लवी जत्ती, नवी मुंबई कामोठे येथून. जगात श्रेष्ठ देश भारत, भारतात श्रेष्ठ महाराष्ट्र, महाराष्ट्रात उत्तम ठाणे आणि ठाण्यात श्रेष्ठ आहे we are more खास. CMD Shri Vikas sir, MD सौ प्रिया मॅम ह्या दोघांनी घेतलाय कुटुंब आरोग्य आणि स्त्री सक्षमीकरणाचा ध्यास. त्यांनी एक वरदान दिलंय the female choice. त्यांनी एक वरदान दिलंय the female choice. सख्यांनो, हीच खरी आहे आपली परफेक्ट चॉईस. ह्यातील शतावरी स्त्री आरोग्य समस्या दूर करी, तणाव चिंता मुक्त करून इम्युनिटी वाढवे भारी. अँटीऑक्सिडंटचे हे आहे पॉवर हाऊस, कधीच दूर नको हिच्यापासून जाऊस. अश्वगंधा दूर करी हार्मोन इम्बॅलन्स, सुधारते लैंगिक जीवन, दूर करते आळस. अशोका दूर करे पिरियड पेन, PCOD आणि वंध्यत्व दूर करून देईल आई व्हायचा चान्स. हृदयाचे रक्षण करी, कंट्रोल करते रक्तातील साखर. मंजिष्ठा दूर करते हृदय, रक्त, लिव्हरचे विकार. सफेद मुसळी ठेवेल तुमच्या वजनावर ताबा. मग सख्यांनो, ठेवायचं आहे स्वतःला निरोगी, आनंदी आणि तणावमुक्त. रोज न चुकता घ्या the female choice फक्त, the female choice फक्त. धन्यवाद.